जगप्रसिद्ध अजिंठा लेणी घाटात तिहेरी विचित्र अपघातात उधळी तालुका रावेर जिल्हा जळगाव येथील चार जण जखमी. जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गासह जगप्रसिद्ध अजिंठा घाटात अपघाताची मालिका दिवसेंदिवस सुरूच असून काल शुक्रवारी सकाळी घाटाच्या पहिल्याच वळणावर समोरून घाट चढत असलेला मालट्रक TN 34 AZ 1285 पाहून घाट उतरत असलेली चारचाकी MH 19 AY 566 चालकाने थांबवली असता पाठीमागूनच भरधाव वेगाने घाट उतरत असलेली Pune Jalgaon travel bus MH 09 CV 6397 चारचाकी वाहनाला जोरदार धडक देऊन पुढे फरफटत नेते. दोन्ही वाहनाच्या मध्ये फसलेली चारचाकी वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला आहे. चारचाकी वाहनात प्रवास करीत असलेले भूषण रवींद्र पाटील 35, शारदा भूषण पाटील वय 35, शोभाबाई नवलसिंग पाटील वय 65, रत्नाकर श्रीराम पाटील वय 42, सर्व राहणार उधळी तालुका रावेर जिल्हा जळगाव हे सुदैवाने बचावले असून गंभीर जखमी झाले आहेत. रहदारीचे वाजले 12, अपघात घडताच नेहमीप्रमाणे अजिंठा घाटात वाहतूक रहदारी विस्कळीत झाली होती. पोलीस उपनिरीक्षक Dhammdeep Kakade, Rameshwar Ingale, police constable Ram Ade, Vikas Chaudhari, Dilip Tadvi, Vijay Pawar, Baban Jadhav आदींनी धाव घेऊन वाहतूक रहदारी सुरळीत केली. दरम्यान यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे याच महामार्गावरून संभाजीनगर जात असताना त्यांनीही घटनास्थळी थांबून मदतकार्यास मदत केली. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.